श्रद्धेचा नारळ आणि समुद्राशी मैत्री. खूप वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या पश्चिम किनाऱ्यावर एका कोळी वस्तीमध्ये लोक मासेमारी करून उपजीविका चालवत होते. दरवर्षी श्रावण महिन्यात समुद्र फारच खवळलेला असे. मोठमोठ्या लाटा येत आणि अनेक नौका बुडत. त्यामुळे कोळी समाज भयभीत झाला होता. त्या गावात एक साधू पुरुष राहत होते. त्यांनी लोकांना सांगितले, हा समुद्र आपला मित्र आहे. तो आपल्याला अन्न देतो, पण आपण त्याचा अपमान केला तर तो रागावतो. आपण त्याची पूजा केली पाहिजे. लोकांनी विचारले, पण पूजा कधी करायची? साधू म्हणाले, श्रावण पौर्णिमेला समुद्राची पूजा करा. त्यात पवित्र नारळ अर्पण करा. तो नारळ म्हणजे आपली श्रद्धा, कृतज्ञता आणि प्रेम यांचे प्रतीक असेल. मग श्रावण पौर्णिमेला सर्व लोकांनी एकत्र येऊन नारळी पूजन केलं. नारळाला अक्षता, कुंकू लावून त्याचं पूजन करून समुद्रात अर्पण केलं. आणि आश्चर्य म्हणजे त्यानंतर समुद्र शांत झाला. भरपूर मासळी मिळू लागली व लाटांचे प्रमाण कमी झाले आणि कोळी समाज सुखाने जगू लागला. त्या दिवशीपासून श्रावण पौर्णिमेला नारळी पौर्णिमा म्हणून ओळखलं जाऊ लागलं आणि ही परंपरा आजही कोळी समाज पवित्रतेने पाळतो. या कथेतून आपणाला शिकवण मिळते की मनापासून अर्पण केलेला नारळ संकटाची मोठी लाट शांत करू शकतो.